दिवशी शुक्रवारच्या नमाजीनंतर या ठिकाणी लोणंदचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ऋषी भोसले साहेब आले. ईदच्या दिवशी त्यांनी काय नियोजन आहे याबद्दल त्यांनी विचारलं.
है ईमान की. लक्षात आलं? म्हणजे शरीर पण पाक असलं पाहिजे. सर्वात अगोदर तर माणसाची आत्मा पाक असते. ईश्वरपर्यंत पोहोचण्याचा सर्वात मोठा मार्ग हा आहे. ज्यावेळेला आम्ही इथं मस्जिदमध्ये येतो त्यावेळेला ज्या पद्धतीने सफ भरलेले असतात, एक लाईन, दोन लाईन, तीन लाईन, बघा तुम्ही हे जे बनवलेले आहे आम्ही, अशा पद्धतीने लोक याच्यामध्ये बसतात. तर पाठीमागं आलेल्या कुठल्याही व्यक्तीची पुढे येऊन कुठल्याही व्यक्तीला उठवायची हिंमत नाही, लक्षात ठेवा. मग तो बादशाह असो किंवा तो फकीर असो, त्यामध्ये सर्व शक्तिमान अल्लाच्या घरामध्ये सर्वजण आम्ही काय आहोत? एक आहोत.
अंदर एक जज्बा बनेगा कि मैं इंसान को ज्यादा नफा कैसे पहुंचाऊं. हर फील्ड का आदमी, और हर फील्ड में जो शॉर्टेज है वो अच्छे इंसान की शॉर्टेज है. हम जानते हैं, देखते हैं कि भाई आदमी बीमार होने के बाद ये चाहता है कि मुझे अच्छा डॉक्टर मिले, गाड़ी खराब होने के बाद चाहता है कि मुझे
उपक्रम आपण सर्वांनी घेतला आणि खऱ्या अर्थानं ज्या उपवासाच्या माध्यमातून आपण भाईचाऱ्याचा संदेश या जगाला सर्वांना दिला जातो, या संदेशामध्ये आम्हाला सगळ्यांना आपण सामावून घेतलं ही आमच्यासाठी खरंच एक समाधानाची बाब आहे, आनंदाची बाब आहे. या ठिकाणी बोलत असताना आपल्यातील काही जणांनी म्हटलं की आपल्यातील काही गैरसमज किंवा काही असतील तर आपण म्हणून या ठिकाणी विचारू शकता. मला असं वाटतं की गैरसमजपेक्षा ज्या पद्धतीत आपल्या हाताच्या रेषा असतात त्या आपल्याला माहीत नसतात, पण जेव्हा वाचता येतात त्यावेळेला ते एक ज्ञान वेगळं असतं. त्या रेषा आपल्या हातातच असतात, पण आज त्याची माहिती या ठिकाणी आपल्याला दिली आणि त्यामुळं खूप सुंदर पद्धतीनं अनेक आपले सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना या ठिकाणी आपल्या माध्यमातून एक या उपवासाबद्दलचं आणि भाईचाऱ्याचा हा संदेश याच्यामध्ये आम्ही आपल्या सोबत आहोत हीच या ठिकाणी भावना आमच्यामध्ये या ठिकाणी आली. आपण आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी आपलं या ठिकाणी
काही दिवसांपूर्वी माझा एक परदेशी मित्र लोणंदमध्ये आला पालखीच्या वेळेला आणि यावर्षी पालखीच्या वेळेला बकरी ईदच्या निमित्ताने लोणंदच्या मुस्लिम समाजाने त्यांच्या बकरी ईदचं I think वेळ चेंज केली होती, दुसऱ्या दिवशी केली होती. त्यावेळेला तो जो मित्र होता माझा, तो आम्ही चालत चालत इथपर्यंत आलो.
तानाजीची एका जेवणाच्या वेळी बोलत असताना तो मला म्हणत होता की भारतामध्ये धर्म
परंपरा आपण आपल्या पूर्वजांनी आतापर्यंत आणलेली ही परंपरा आपण पुढे चालवायची. आणि आज या ठिकाणी मी पाहतोय की जे पुरोगामी आहेत किंवा ज्यांच्याबद्दल ज्यांच्या डोक्यात कुठलेच विषय नसतात पण आणि आपलं गाव हे सर्व इथं जमलेले. मला चांगलं आठवतंय की एक मला वाटते 94-95 साल असेल आणि निरेमध्ये एका वॉर्डमध्ये इलेक्शन लागलेलं आणि त्याच वेळेस हे इस्तिमाचा काहीतरी कार्यक्रम होता. तो कार्यक्रम इस्तिमाचा निरेमध्ये होता. अशाच मला बागवान साहेबांनी आणि माझ्या पंपाचं काम चाललेलं होतं, म्हणजे अंडर कन्स्ट्रक्शन चालू होतं. बागवान साहेबांनी मला फोन केला की असा असा कार्यक्रम आहे, तर तिथं आचारसंहिता लागलेली आहे, तर त्या जागेत तुमच्या इस्तिमा घ्यायला परवानगी मिळेल का? तर मला कोणाला विचारायची गरज नाही, कंपनीला विचारायची गरज नाही किंवा काय नाही. मी लगेच त्यांना म्हटलं की बाबा किती तारीख आहे त्याप्रमाणे तुम्ही करा. तर त्या बाजूला आलो. आणि तर सर्व धर्म हेच शिकवतात, भारताचं खरं चित्र हेच आहे. आणि या आज सर्व मुस्लिम
तानाजी चौक नवरात्र मंडळाची देवी बसते आणि त्या देवीचे अध्यक्ष आनंदराव शेळके पाटील आहेत. मला या गोष्टीचा आनंद आहे की मगाशी मी आपल्या धर्मगुरूंचं भाषण ऐकलं, त्यांचे उपदेश ऐकले आणि उपदेशामध्ये त्यांनी सांगितलंय की कोणताही धर्म चुकीचं करायला सांगत नाही. त्याच्यामुळं हिंदू धर्म असेल, इस्लाम धर्म असेल, प्रत्येक धर्मामध्ये चांगलेच विचार पवित्र ठिकाणी सांगितले जातात. आणि उदाहरण द्यायचं म्हटलं तर महाराष्ट्रातलं लोणंद असं गाव आहे जिथं सर्व धर्म समभाव हा जोपासला जातो. आता त्यांनी सांगितलं की पालखी वगैरे हे काहीच नाही, परंतु लोणंदमधील कच्ची कुटुंब असेल, बागवान कुटुंब असेल, इनामदार कुटुंब असतील, ही मूळ कुटुंब आहेत. या मूळ कुटुंबाने ह्या मशिदीचा जीर्णोद्धार करून आपल्या समाजातील लोकांची ते सेवा करण्याचा प्रयत्न करत आहेत. चालू होता त्या जीर्णोद्धाराला सुद्धा त्यांनी मदत केलेली. म्हणजे दुसरी गोष्ट, राजूभाई इनामदारांचे वडील डॉक्टर, तुम्ही डॉक्टर आहात, परंतु ह्या परिसरामध्ये पूर्वीच्या काळामध्ये लोक जर समाजातली आजारी पडली तर आयुर्वेदिक औषधं द्यायचं काम आमच्या राजूभाई इनामदारांच्या वडिलांनी केलेलं आहे. तर काय वेळ झालेली असेल कुठं आपण ना
या ठिकाणी राबवला की खऱ्या अर्थानं इस्लाम धर्मामध्ये कुराण काय शिकवतं आणि कुराणाच्या माध्यमातून ही एक नेक पिढी आणि एक चांगला युवक घडवण्याचं काम तुमच्या माध्यमातून होतंय. दुर्दैवानं जगामध्ये किंबहुना भारतामध्ये आज धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण झालेली आहे आणि अनुचित प्रकार घडत आहेत. खरं तर आपण सांगितलं एक नूर हे सब जग कोण भले कोण बंदे, एका देवाची निर्मिती आहे. हा जसं मगाशी तुम्ही म्हटलं की आपण संतांचं आचरण केलं पाहिजे. ज्ञानेश्वर माऊली सांगते की विश्वचे माझे घर ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणच झाला की हे विश्व एक आहे, हे विश्व एक आहे आणि ह्या विश्वामध्ये माणुसकी प्रस्थापित व्हावी हाच प्रत्येक आध्यात्मिक क्षेत्रातील प्रत्येक धर्मगुरूचा हाच मानस आहे. परंतु या धर्माच्या नावाखाली विविध ठिकाणी आज समाजामध्ये तेढ निर्माण केली जाते. आमचा जगामध्ये आदर्श घेतला जातो. मगाशी निलेशनं सांगितलं की भारतामध्ये विविध
मुस्लिम बांधवांनी उपवासाचं माध्यम साधून या ठिकाणी लोणंदमधील सर्व नागरिकांना इफ्तार पार्टीच्या निमित्ताने या ठिकाणी बोलवलं, याबद्दल मी या मुस्लिम बांधवाचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आता या ठिकाणी बरेच जणांनी आपण बोलवलं.